वारंवार मी तिथं तीन चार वेळा गेली, साहेबांना विनंती केली का ही स्कीम तुम्ही मालेगाव तालुका या नाशिक जिल्ह्यात आमच्या आदिवासी समाजासाठी ही स्कीम कळवणचे जे साहेब आले होते त्यांनी आमच्या आदिवासी समाजाला चांगलं चांगलं मार्गदर्शन मी सगळे एनी टाइम आदिवासी समाजासाठी वाहून दिलंय.
सौ मंगलाताई हंसराज तलवारे, आदिवासी एकता परिषद महिला जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील तमाम आदिवासी बांधवांना विनंतीपूर्वक आवाहन करण्यात आले होते की दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी माननीय श्री विशाल नरवाळे साहेब कळवण, माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी तथा आदिवासी प्रकल्प अधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून निवेदनाद्वारे विनंती केली होती की आदिवासी समाज बांधवांसाठी ज्या काही शासकीय योजना आहेत त्या संदर्भात आढावा बैठक घेण्यासाठी विनंती केली होती. मंगलाताई तलवारे यांच्या विनंतीस मान देऊन दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठक भव्य आदिवासी जनजागृती मेळावा घेण्यात आला. या बैठकीत आदिवासी समाज बांधवांना सर्व शासकीय योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली व जातीचे दाखले वाटप करण्यात आले. अशाच प्रकारचे कार्यक्रम नाशिक जिल्ह्यासह तालुका पातळीवर राबविण्यात यावेत अशी अपेक्षा आदिवासी संघटना व कार्यकर्ते यांनी यावेळी सूचित केली. यावेळी नाशिक जिल्ह्यातील तमाम आदिवासी बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. आढावा बैठकीबद्दल सविस्तर माहिती सौ मंगलाताई हंसराज तलवारे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी मंगला हंसराज तलवारे, आदिवासी एकता परिषदचे जिल्हा अध्यक्ष बोलतो.
मॅडम, आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून जो आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी आहेत कळवणचे, त्यांच्या माध्यमातून आपण आदिवासी समाजाचा जनजागृती मेळावा घेतला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो. त्याच्या माध्यमातून मला वारंवार मी कळवण कल्पक अधिकारीला वारंवार विनंती केली. आदिवासी संघटनाचं लेटर पॅड दिलंय मी आदिवासी जिल्हा अध्यक्ष म्हणून, आणि मला खूप अडचणी आले. वारंवार मी तिथं तीन चार वेळा गेली, साहेबांना विनंती केली का ही स्कीम तुम्ही मालेगाव तालुका या नाशिक जिल्ह्यात आमच्या आदिवासी समाजासाठी ही स्कीम राबवा बाबा, कारण की या आमच्या मालेगाव तालुक्यात काही या आदिवासी संघटनातर्फे मी एकी मालेगाव तालुक्यात आणण्याचा प्रयत्न केली आणि त्यानंतर इथं मालेगाव तालुक्यात एकी मला म्हणजे आम्हाला आदिवासी लोकांना माहितीच नाहीये. ते जे कळवणचे जे साहेब आले होते त्यांनी आमच्या आदिवासी समाजाला चांगलं चांगलं मार्गदर्शन केलं, कारण आधी आमच्या आदिवासी समाज शिकलेला नसतो, तो अशिक्षित आहे, म्हणून त्यांनी चांगलं तर चांगलं मार्गदर्शन केलं आमच्या आदिवासी समाजाला. आणि ही स्कीम आम्ही कसं मालेगाव तालुक्यात बुवा आणून देऊ तुमच्या आदिवासी लोकांना, ना आमचं पुरं सहकार्य असणार आहे आदिवासी समाजाला.
मालेगाव तालुक्यातले ककराळा, निमशेवडी, तुम्हाला सांगू आजेंग, वडेल, हे सगळे तालुक्यातले सगळे आदिवासी इथं आले. कारण सगळे आदिवासी लोकांचं मी काम करते. रात पाट जातीचे दाखले, रेशन कार्ड, डिलिव्हरी पेशंट राव, ऍक्सिडेंटचं पेशंट राव, मी सगळे एनी टाइम आदिवासी समाजासाठी वाहून दिलंय. कारण आदिवासी समाज पेक्षा मोठं कोणी नाहीये. कारण आदिवासी समाज आमचा त्यांना काही कळत नाहीये, शिकलेले नसतात ते लोक, अशिक्षित आहे. त्याच्यामुळे मला दिनरात त्याच्या त्यांच्यासाठी द्यावं लागतं. आणि आता जो कार्यक्रम मोर्चा मी राबवणार आहे, राळोगावला एक मेळावा घेणार आहे मी, आदिवासी मेळावा राळोगाव तालुक्यात. म्हणजे ते राळोगावला जो आदिवासी समाज ज्या वाड्या वस्त्यात राहताना ते एकत्र करून तिथं मी कार्यक्रम राबवणार आहे. आदिवासी समाजांना दाखले वाटप केले आणि बाकीची जे मोर्चे काम आहेत ते आपण रेशन कार्ड द्यायची भाषा केली आपल्या आदिवासी लोकांना. आजेंग, वडेल आणि राळोगावच्या ज्या वस्त्या वाड्या वस्त्या आहेत तिथं कामच नाही आमच्या आदिवासी लोकांना, तर तिथं पण मला द्यायची आहे त्यांना.
आतापर्यंत आपण कोणकोणते दाखले वाटप केले?
आतापर्यंत रेशन कार्ड दोनशे ते अडीचशे रेशन कार्ड वाटले मालेगाव तालुक्यात. कारण की ते शासनाचे मदतीने मी एवढे काम केले आणि त्याच्यानंतर सत्तावीस ते अठ्ठावीस हजार दाचीचे दाखले मी दिले आदिवासी गोरगरिबांना. काय आवाज काढा जय एकलव्य. महिलांची ताकद भरपूर, मी तिला बोलणार बघ का आवाज नाही का? जय एकलव्य. हॅलो, हिरीत का ऐकायला? म्हटलं मी एकच म्हणणं असं म्हणावाला का आपला जवळजवळ आपल्या आदिवासी लोकसला काम करील जातीनं दाखलं, राशन कार्ड हे ते आता मगाशी बाया म्हणून बाहेर कामला काहीच काम व्हायना, आमला काहीच काम व्हायना. आता ध्यानामध्ये पाचशे साठ दाखलं दिली मागला वर्ष तो दोन वर्ष द्या किती दिली, कोणा कोणा दाखलं भेटलं ध्याना मग आजंगला दिली, वडेलला दिली. आणि आता एक कार्यक्रम आपला वडेलला लागणार शंभर रेशन कार्ड देवानी भाषाचा आपला साहेबनं. तर आपण सगळे आदिवासी लोक, सगळ्या महिला, तुम्हा सगळे आम्ही मागे उभं असेल तर आम्ही काम करतो. आणि काही आटे पक्ष न देणार नसं, आटे आपला समाज नसं, आदिवासी एकता परिषद नसं, आपण सगळं मिळून सगळं मिळून आपण काम करू. कारण की आपला आदिवासी समाज हा स्वाभिमानीच, कोणाकोणा झुकत ना ना रुकत ना आपला आदिवासी समाज. आपला आदिवासी समाज कष्ट करत म्हणून आम्ही ऐकीम कळवणपर्यंत माळी साहेब, डॉक्टर दादा असतील, वायके सर असतील, राजेंद्र ठाकरे असतील, दोंडू बोरशे असतील, आम्ही एक पुरी टीम चार टीम कळवण लगाते आहे टीम आणण्यासाठी. आणि साहेब तुम्हाला माझी विनंती आहे का जास्तीत जास्त खावटी कर्जावर आमचा फोकस करा का आमचा आदिवासी समाज आमचा आदिवासी समाज यांना मालेगाव तालुक्यात पावती कर्ज आजपर्यंत भेटत नाही ना आमच्या आदिवासी समाजाला आतापर्यंत घरकुलचा लाभ नाही. आमचा ध्यान असतील, आदिवासी नगर असेल, कॅम्प असेल, आतापर्यंत वर्षानुवर्ष झाले आमच्या आदिवासी समाजला तिथं उतारे तक नाही आजपर्यंत आमच्या मालेगावात. तर हे तुम्ही नोंद करावा. आणि आमच्या मालेगाव तालुक्यात या शहरी असो, या तालुक्यातले आदिवासी असो का ग्रामीणचे आदिवासी असो, त्यांना सगळ्या योजनाचे लाभ भेटायला पाहिजे. नोंद करा साहेब तुम्ही. एवढं बोलून माझा दोन शब्द संपवते.